मित्र हो, अशी सुंदर श्रीरामाची मूर्ती आहे. प्रभावळावरील चिन्हांचा अर्थ पूर्ण या ठिकाणी या मूर्तीमध्ये दाखवलेला आहे. या मूर्तीची उंची चार पॉईंट चोवीस फूट असून रुंदी तीन फूट आहे. या मूर्तीचं एकूण वजन दोनशे किलो आहे. या मूर्तीमध्ये दश अवतार दर्शविलेले आहेत. ते प्रथम अवतार म्हणजे वामन अवतार, दुसरा अवतार नृसिंहाचा अवतार, वराहाचा अवतार, चौथा कूर्म अवतार, पाचवा मत्स्य अवतार आणि सहावा परशुराम अवतार आणि सातवा रामाचा अवतार, आठवा श्रीकृष्णाचा अवतार आणि नववा तथागत भगवान बुद्धाचा अवतार आणि दहावा कल्कीचा अवतार. अशा प्रकारे या नवीन मूर्तीमध्ये सुंदर अशी मूर्ती या मूर्तिकाराने घडवलेली आहे आणि येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी या मंदिराचं सुंदर असं उद्घाटन होणार आहे. करिता या नव्या या.